नमस्कार, मी साहिल जोशी. Mumbai Takवर आपलं स्वागत आहे. Mumbai Takचं हे करोना बुलेटिन आम्ही तुमच्यासाठी सुरू केलं आहे. गेल्याच आठवड्यात हे सुरू झालं होतं आणि कोविडशी रिलेटेड महत्त्वाच्या बातम्या आम्ही दिवसभराच्या तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. पहिलीच महत्त्वाची बातमी अशी आहे, डॉक्टर मनमोहन सिंग, भारताचे पूर्व पंतप्रधान, हे कोविड पॉझिटिव्ह, त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह निघालेली आहे आणि त्यांना घरीच सध्या राहायची व्यवस्था करण्यात आली होती. पण माहिती अशी येते की कदाचित त्यांना ॲडमिट केलं जाईल. पण त्याचबरोबर काहीच दिवस कालच त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलं होतं आणि ते पत्र लिहून त्यांनी त्यांना अशी विनंती केली होती की वॅक्सिनेशन कसं झालं पाहिजे आणि कुठच्या वयोगटातल्या लोकांना कशा पद्धतीने झालं पाहिजे ह्याचा निर्णय हा राज्यांना करू दे, अशा पद्धतीचं त्यांनी मार्गदर्शन करायचा प्रयत्न केला होता. पण अजून तरी सरकारने त्याच्याबद्दल काही प्रतिक्रिया दिली नाही. इनफॅक्ट भारताचे आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांनी त्यांना उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण कुठल्याही पद्धतीने त्याच्याबद्दल त्यांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही आहे. पण आत्ताची बातमी ही आहे की डॉक्टर मनमोहन सिंग हे कोविड पॉझिटिव्ह त्यांची टेस्ट निघालेली आहे आणि त्यांना एम्समध्ये दिल्लीमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांचं वय आणि बाकी सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्यांना एम्समध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची बातमी की करोनाची पहिली लाट ही तुलनेने कमी डेंजरस होती का असं आता म्हणायची वेळ आलेली आहे. कारण एकामागून एक आपण बघतोय ज्या पद्धतीने भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये झपाट्याने परिस्थिती बिघडत चाललेली आहे. गेल्या वेळेस आपण बघितलं की मुंबई आणि महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये ही परिस्थिती होती, पण यावेळेस उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, दिल्लीमध्ये खास करून परिस्थिती झपाट्याने बदलत चाललेली आहे. दुसरी लाट आता सगळ्यात जास्त नुकसान करते हे पण आपल्या लक्षात येत आहे. सगळ्यात पहिलं तर टेस्ट केल्यावर तिचा रिपोर्ट लवकर हाती येत नाही आणि आता हाती आलं तर बेड मिळत नाही अशी परिस्थिती लागली आहे. आणि तो बेडसुद्धा इतक्या उशिरा मिळतोय की तोपर्यंत करोनाने गंभीर रूप धारण केलेलं असतं असं लक्षात येत आहे. त्यामुळे आता ऑक्सिजनची गरज भासते आणि तोही वेळेत मिळत नाहीये. राज्यातले अनेक जण आजही याच परिस्थितीला सामोरे जात आहे आणि त्यामुळे मृत्यूचं प्रमाण वाढतंय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आत्ताची जी आकडेवारी आमच्याकडे आहे त्याच्यानुसार 18 एप्रिलच्या आकडेवारीनुसार देशात आजवरचे सर्वाधिक म्हणजे 1501 मृत्यू हे कोविडमुळे झाल्याचं लक्षात येत आहे. 18 एप्रिलच्या आकडेवारीनुसार 1501 मृत्यू जे झालेले आहेत ते एक दिवसात नोंदवले गेलेले सगळ्यात जास्त मृत्यू आहेत असं लक्षात येतं आणि त्याच्यामुळे एकूण मृतांची संख्या आता 1,77,155 पर्यंत पोहोचलेली आहे. आणि एकूण बाधितांच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर हा मॉर्टॅलिटी रेट साधारण 1.20% आहे असं लक्षात येत आहे. आणि जर आपण कंपॅरिझन केलं तर नव्याने नोंदवल्या गेलेल्या कोरोना मृत्यूंच्या संख्येत आपल्या देशामध्ये अमेरिकेपेक्षा आता जास्त मृत्यू झालेत हे आपल्याला लक्षात यायला लागले. पहिल्या लाटेमध्ये अमेरिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात मृत्यू आढळून आले होते, पण आता दुसऱ्या लाटेमध्ये जी मरण पावलेल्यांची संख्या दिसून येते त्याच्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की अमेरिकेपेक्षा सुद्धा आपण जास्त हे केलेलं आहे. त्याचबरोबर अमेरिका आणि ब्राझीलची आकडेवारी जर आपण जाणून घेतली तर आतापर्यंत ब्राझील नंबर 1ला होतं, पण ब्राझीलला च्या आपण फार जवळ पोहोचलेलो आहोत. ब्राझीलमध्ये 18 एप्रिलला 3305 कोविडचे मृत्यू होते, भारतामध्ये 1501 होते आणि अमेरिकेमध्ये 911 कोरोनाचे मृत्यू होते. त्याच्यामुळे भारताच्या दृष्टीने ही अत्यंत काळजीत भर पाडणारी बाब आहे, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला Israel सारख्या देशाने सांगितलेलं आहे की आता मास्क घालायची गरज नाही आणि ही खरोखरच दिलासादायक बातमी आहे. खरं तर मास्क घालून आपण बाहेर पडलं पाहिजे असं आता सगळे देश सांगतायत, कारण ज्या ठिकाणी कोविडचं अकराळ विक्राळ रूप दिसायला लागलेलं आहे, थैमान घातलेलं आहे, अशा ठिकाणी मात्र Israel सांगताय की आम्ही करोनामुक्त झालेलो आहोत. कसं काय ते करोनामुक्त झालेत? तर तिथे आता सार्वजनिकरित्या मास्क घालण्याचं बंधन नाहीये. त्यांना आता परदेशातील पर्यटकांचं लसीकरण केलंय, म्हणजे त्यांच्या इकडच्या पर्यटकांचं लसीकरण सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यांना देशात यायला परवानगी दिलेली आहे, म्हणजे जे लसीकरण ज्यांचं झालं असेल तेच फक्त देशात जाऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता तुम्ही विचाराल की Israelने ही कमाल कशी करून दाखवली, तर त्याचं उत्तर साधं आणि सोपं आहे, वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण. Israelने 53% लोकांना फायझर किंवा बायोटेकच्या लसीचे दोन्ही डोस दिलेले आहेत. Israelची लोकसंख्या आपण बघितली तर साधारण 90 लाखाच्या घरात आहे आणि त्यातल्या 53% लोकांना फायझर आणि बायोएनटेकच्या लसीचे दोन्ही डोस त्यांनी दिलेले आहेत. शिवाय Israelमध्ये जे परदेशी नागरिक आहेत त्यांचं सुद्धा ते लसीकरण करतायत आणि लसीकरणानंतर आता तिथली कोरोनाची रुग्णसंख्या इतकी कमी झाली आहे की दररोज फक्त 100च्या आसपास रुग्ण तिथे आढळून येत आहेत. तर 90 लाख खरं तर काही फार मोठी लोकसंख्या नाही आहे, पण तरीसुद्धा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की Israelने लसीकरणावर भर दिला. तिकडे 53% आपल्या लोकसंख्येला त्यांनी लस दोन्ही डोस लसीचे त्यांना दिले, फायझरचा डोस दिले, बायोटेकचे डोस दिले आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती त्या ठिकाणी सुधारते. त्याच्यामुळे सतत ही मागणी होतीये की जेवढ्या झपाट्याने आणि वेगाने भारतात सुद्धा लसीकरण होईल तेवढ्या झपाट्याने कोरोनामुळे मृत्यू पावलेल्यांची संख्या कमी होत जाईल. कोविडचं जे अकराळ विक्राळ स्वरूप आपल्याला आज जे वाटतंय ते त्याच्यामुळे वाटतंय, ते वॅक्सिनेशनमुळे कुठेतरी कमी होऊ शकतं. तिसरी दिलासा देणारी बातमी अशी आहे की महाराष्ट्राला लवकरच ऑक्सिजनचा पुरवठा लवकर व्हायला सुरुवात होणार आहे, कारण देशात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचा तुटवडा आपल्याला जाणवतो हे तर दिसतंच आहे. ऑक्सिजन नसल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. आपण अनेक ठिकाणी असं बघितलं की ऑक्सिजनचा बेड नसल्यामुळे मृत्यू झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मृत्यू वाढत आहेत. त्यामुळे आता उपाय काय, तर ऑक्सिजन भारतात महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर कसा आणता येईल आणि त्याच्यासाठी ऑक्सिजन एक्सप्रेस धावणार आहे. कारण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे की तुम्हाला तेलंगणा, ओडिसा या राज्यांकडनं ऑक्सिजन मिळू शकतो. त्याच्यामुळे आता तिथे ट्रेनने टँकर्स पाठवले जातील, कारण बाय रोड आणायचा म्हटलं तर खूप वेळ लागू शकतो. म्हणून विशाखापट्टणहून 10 टँकर जे ट्रेनवरती लादले गेलेत आणि त्यांच्यामार्फत हे ऑक्सिजन आणले जाणार आहेत. ही एक्सप्रेस सुरळीत धावण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर बनवला गेलाय, म्हणजे ती कुठेही थांबवली जाणार नाही आणि 3-4 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला मिळू शकतं. एका टँकरमध्ये साधारणतः 10 ते 15 टन ऑक्सिजन चा सप्लाय होऊ शकतो, म्हणजे साधारण एक 250 ते 300 टन प्रत्येक खेपेमध्ये महाराष्ट्रामध्ये आता ऑक्सिजन येऊ शकतो. ही महत्त्वाची गोष्ट आहे. करोना संसर्ग झालेल्या रुग्णांच्या उपचारासाठी तर ही गरज आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र प्रदेश आणि मध्य प्रदेश यांना सरकारने रेल्वेच्या द्वारे ऑक्सिजन पुरवठा केला जावा असं सेंट्रल गव्हर्नमेंटने मान्य केलं आणि ही मागणी खरं तर महाराष्ट्राने केली होती. महाराष्ट्राने हेही सांगितलं होतं की जर एअरलिफ्टिंग करता आलं तर ते करता आलं तर बघता येईल आपल्याला, पण मेडिकल लिक्विफाईड जो मेडिकल ऑक्सिजन असतो तो टँकर्सच्या द्वारे घेऊन येऊ शकतो आणि त्याच्या आता हा जो टँकर आहे तो रेल्वेच्या वॅगन्सवरती बसवून त्यामार्फत तो इथे परत आणला जाणार आहे. रविवारी मुंबईत पश्चिम रेल्वेवर बोईसरला ही ऑक्सिजन एक्सप्रेस चालवण्याची चाचणी घेण्यात आली होती आणि कळंबोली म्हणजे नवी मुंबईतलं कळंबोलीचं ठिकाण आहे, इथे आणि इतर ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीची चाचणी झाली होती. त्याच्यानंतर सोमवारी म्हणजे आज हे टँकर्स आता रवाना करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राचे परिवहन सचिव आहेत, त्यांनी असं सांगितलं आहे की 19 तारखेपर्यंत टँकर्स पुरवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने रेल्वेला टँकर्स पुरवले जात आहेत. आता महत्त्वाची गोष्ट आपण बोलणार आहोत ते म्हणजे रेमडेसिवीर इंजेक्शनबद्दल. आजच आम्ही दुपारी रेमडेसिवीर इंजेक्शन किती महत्त्वाचं आहे, ते का दिलं जातं, खरोखरच महत्त्वाचं आहे का, याच्यावरती आम्ही आज डॉक्टरशी चर्चा केली होती आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं आहे की रेमडेसिवीरमुळे काही तुमचा प्राण वाचतो असं नाही, पण त्याच्यामुळे तुमचा हॉस्पिटलमधला स्टे आहे तो मात्र नक्कीच कमी होऊ शकतो आणि कदाचित योग्य वेळेस तुम्हाला ते रेमडेसिवीर मिळालं तर त्याचा फायदाही होऊ शकतो. खरं तर आज ICMRची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये डॉक्टर त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की रेमडेसिवीर इंजेक्शन हे काही मॅजिक बुलेट नाही आहे, म्हणजे काही जादूची गोळी नाही आहे, जादूची कांडी नाही आहे की ते दिल्याने कोरोना रुग्ण तात्काळ बरा होऊ शकतो किंवा त्यामुळे मृत्यूदर कमी होईल असं पण अजिबात नाही आहे. डॉक्टर रणदीप गुलेरिया यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. ते काय म्हणाले ते अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ते काय म्हणाले ते आधी आपण ऐकूया.
अगर हम पहला डेटा देखें जो NEJM में आर्टिकल पब्लिश हुआ था शुरू में चाइना से, it was a negative study. It did not show any benefit as far as remdesivir was concerned in COVID-19. उसके बाद एक दो आई जिन्होंने ये शो किया, they showed that it was not having any mortality benefit. It was only decreasing the hospital stay by a few days. The largest study which was done, which was sponsored by WHO, which is the recovery trial. Recovery trial was also a negative study. It did not show any benefit as far as remdesivir was concerned as in the treatment of COVID-19. So it's important to understand that remdesivir is not the magic bullet and it is not a drug which is decreasing mortality. However, it does have a role, and therefore it is being used that we may use remdesivir because we don't have a good antiviral drug.
त्याचबरोबर आपण असं बघितलं की महाराष्ट्रानंतर आता दिल्लीमध्ये एक आठवड्याचा लॉकडाऊन लावण्याची घोषणा करण्यात आली. आज रात्रीपासून तो सुरू होणार आहे आणि सोमवारपर्यंत 6 दिवसाचा लॉकडाऊन हा दिल्लीत असणार आहे आणि त्याच्यानंतर परिस्थिती समजून त्याच्याबद्दल कारवाई केली जाईल असं दिल्ली सरकारचं म्हणणं आहे. पण त्याचबरोबर अलाहाबाद हायकोर्टाने उत्तर प्रदेशमधल्या अनेक शहरांमध्ये 4 ते 5 दिवसाचा, साधारण काही दिवसांचा लॉकडाऊन, 29 तारखेपर्यंतचा लॉकडाऊन त्यांनी सांगितलेलं की लावला गेला पाहिजे, कारण उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा झपाट्याने स्थिती बदलते आणि त्या ठिकाणी मेडिकल सुविधा मिळणं अत्यंत जिकरीचं काम झालेलं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात आपण बघितलं तर महाराष्ट्रात लॉकडाऊन किंवा कर्फ्यू लावला नव्हता, पण संचारबंदी लागू करण्यात आली होती. पण आता आम्ही असं बघतोय की काही जिल्ह्यांमध्ये लोकल ॲडमिनिस्ट्रेशनच्या मार्फत जे नियम आहेत ते अजून कडक केले जात आहेत, म्हणजे ती नियमावली कडक केली जाते. आता वाशिम जिल्ह्यात बघा तर अत्यावश्यक सेवा सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंतच असणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे तुमची ग्रोसरीची दुकानं असतील किंवा बाकी काही गोष्टी असतील त्या 9 ते 1 वाजेपर्यंत ओपन राहतील असं जिल्हा प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. सर्व प्रकारचं हार्डवेअर दुकानं, कृषी संबंधित सेवा दुकाने ही सुद्धा आता बंद राहतील. बँक, ATM, विमा ऑफिसेस सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण काय, अनेक लोक त्या नावाने घराच्या बाहेर पडतात असं प्रशासनाच्या लक्षात आलंय, त्याच्यामुळे हे निर्बंध कडक करण्यात आलेले आहेत. नाशिकमध्ये सुद्धा सोमवारी 19 तारखेपासून म्हणजे आजपासूनच पुढील 10 दिवस जनता कर्फ्यू जाहीर करण्यात आलाय. म्हणजे नाशिक ॲडमिनिस्ट्रेशनने आधीच तिकडे 144 लावण्यात आलंय पूर्ण राज्यामध्ये, पण या ठिकाणी जनता कर्फ्यू घोषित करण्यात आलेला आहे. भाजीपाला, फळे, दूध विक्री वगैरे हे सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत, किराणा दुकानं सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. नांदेडमध्ये सुद्धा 19 एप्रिलपासून म्हणजे आजपासून तिथे सुद्धा किराणा मालाची दुकानं, भाजीपाला दुकानं, भाजी बाजार, फळ विक्रेते, बेकरी, मिठाई अशा प्रकारची दुकानं ही 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत, सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. त्याच पद्धतीने बीड, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, सोलापूर, अमरावती इथे सुद्धा अत्यावश्यक सेवा देणाऱ्या दुकानांच्या वेळा आता कमी करायला सुरुवात झालेली आहे. झालंय असं की संचारबंदी असली आणि कडक निर्बंध लावलेले नसले तरीसुद्धा अनेक लोक बिनाकामाचे बाहेर पडतायत असं लक्षात आलंय. त्याच्यामुळे आता हे निर्बंध कडक करायला सुरुवात केली आहे. तुम्हाला आठवत असेल तर राजेश टोपे यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये Mumbai Takला जो इंटरव्ह्यू दिला त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की निर्बंध आम्हाला कडक करायला लागतील. आणि मला असं वाटतं त्यानिमित्ताने काही प्रश्न पण आमच्याकडे आलेले आहेत करोना बुलेटिनवरती, तर ते प्रश्न सुद्धा मी पटापट घ्यायचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये काहींनी असं विचारलेलं आहे की लोकसंख्या आणि मृत्यूचं प्रमाण याची माहिती द्या. रवींद्र राजाध्यक्ष यांचं असं म्हणणं आहे. असं आहे, मृत्यू हे प्रमाणात बघितलं जातात, त्याच्यामुळे तुमचा मॉर्टॅलिटी रेटचा पर्सेंटेज रवींद्र राजाध्यक्ष हे ठरू शकतं. पण तरीसुद्धा नंबर ऑफ किती लोक मेले हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक माणसाचा जीव महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे 100मध्ये 2 जण गेले काय किंवा 200 लोकांमध्ये 2 जण गेले काय, तरीसुद्धा लोक गेलेले आहेत ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे हे आपण विसरता कामा नये. त्याच्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्ही म्हणताय ती गोष्ट जरी बरोबर असली तरीसुद्धा ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्याच्याबरोबर काही प्रश्न अजून आपल्याकडे आलेले आहेत, त्यांच्यापैकी गिरीश गुलुमकर यांचा असं म्हणणं आहे की डॉक्टरांचा सल्ला न घेता, टेस्ट न करता लोक मेडिकलमधनं गोळ्या खरेदी करताना त्यांनी पाहिलेली आहेत. तर ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे खरं तर. अनेक लोक प्रिकॉशनरी म्हणून सुद्धा गोळ्या घेऊन ठेवतायत, कारण ऐनवेळेस जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर मग काय करायचं, त्यामुळे सुद्धा गोळ्या घेऊन ठेवतायत. पण अनेकदा या गोळ्या प्रिस्क्रिप्शनमुळेच मिळू शकतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने करू नये. स्वप्नील मुरकुटे यांचा असा प्रश्न आहे की पुण्यामधली लाट कधी ओसरेल? आता फक्त पुण्यामधली लाट ओसरणं असं नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रातली लाट कधी ओसरेल हा खरा तर प्रश्न आहे. पण एका बाजूला आपण बघितलं तर मुंबईतले नंबर्स हे स्टॅग्नंट व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारण 8,000च्या घरात मुंबईत नंबर येत आहेत. पण महाराष्ट्रात आपण बघितलं तर महाराष्ट्रातले नंबर 67,000 होते काल, म्हणजे सगळ्यात जास्त नंबर महाराष्ट्रामध्ये होते आत्तापर्यंत. त्यामुळे अजून तरी ही लाट ओसरती असं काही वाटत नाही आणि पुण्यातली परिस्थिती सुद्धा साधारणतः तशीच दिसते. वरुण देशपांडे यांचा प्रश्न आहे, ब्रुक फार्मा कंपनी इशूच्या चालत्या फडणवीसना अटक होऊ शकते का? तर देशपांडे, मला तुम्हाला एक सांगायचं की या प्रकरणामध्ये कुठलाही FIR झालेला नाहीये. म्हणजे पोलिसांनी सांगितलेलं आहे की आमच्याकडे माहिती होती की ब्रुक फार्मा या कंपनीकडे 60,000 वाईल्स म्हणजे रेमडेसिवीरची इंजेक्शनं त्यांच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. अशी माहिती त्यांना मिळाली होती आणि त्याच्यामुळे त्यांना चौकशीसाठी बोलवून घेतलं होतं असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांनी कुठल्याही पद्धतीने FDAने रेड करून आत्तापर्यंत काही जप्ती केलेली नाही आहे किंवा त्या पद्धतीने काहीच झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे जर कुठली केसच रजिस्टर झालेली नसेल, FIRच नसेल, तर मग अरेस्ट कुठून होणार हा खरा तर प्रश्न आहे.
त्याच्यानंतर बाळ मुणगेकर यांचा प्रश्न आहे की गुजरातमध्ये काय स्थिती आहे ते सुद्धा दाखवा. गुजरातमधली परिस्थिती आम्ही सतत दाखवतोय. Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. गुजरात सर्च करा, गुजरातच्या परिस्थितीचे व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. mumbaitak.in वरती सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. आणि उद्याच्या कोविड बुलेटिनमध्ये तुम्ही म्हणताय तसं आम्ही गुजरातची परिस्थिती पुन्हा एकदा सांगू, पण गुजरातची परिस्थिती सुद्धा तेवढीच वाईट आहे. सुरत, अहमदाबाद आणि राजकोट या शहरांमध्ये फार मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. हॉस्पिटलायझेशनच्या समस्या आहेत, बेड्सची अवेलेबिलिटीची समस्या आहे. त्याचबरोबर अनेक लोकांनी असा दावा केला आहे की सरकार मृत्यूचं जे आकडे आहेत ते चुकीचे सांगते असा सुद्धा अनेक लोकांनी दावा केलेला आहे. आमचे एक रिपोर्टर अहमदाबादला ते जी स्मशानभूमी आहे किंवा एका हॉस्पिटलची जी मॉर्च्युरी आहे त्याच्या बाहेर उभे होते आणि त्यांनी डेड बॉडीज मोजल्या. त्याच्यामध्ये आढळून आलं की जो आकडा सरकारने घोषित केला होता तो आणि ॲक्च्युअल आकडा याच्यामध्ये तफावत होती. त्याच्यामुळे गुजरातची परिस्थिती आम्ही दाखवली आहे, तुम्ही आमच्या यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन बघू शकता. यश सोमय्या यांचा हा प्रश्न आहे की why isn't government giving vaccine technology transfer to all major pharma companies? याचं उत्तर सरकार खरं तर देऊ शकतं आणि सरकारने ही काय म्हणतात त्याला, ही या तासाची गरज आहे, या वेळेची गरज आहे की मोठ्या प्रमाणात वॅक्सिनचं प्रोडक्शन झालं पाहिजे. आत्ताच याच तुम्ही जे म्हणताय त्याच तत्वावरती महाराष्ट्रातल्या म्हणजे मुंबईतल्या हाफकिन इन्स्टिट्यूटला टेक्नॉलॉजी ट्रान्सफरच्या माध्यमातून आता कोवॅक्सिन महाराष्ट्रात बनवता येणार आहे, पण त्याचं प्रोडक्शन व्हायला 1 वर्षाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला लक्षात येऊ शकेल की किती वेळ लागू शकतो टेक्नॉलॉजी ट्रान्सफरने. हे खरं तर आधीपासून सुरू झालं असतं तर मोठ्या प्रमाणात वॅक्सिन आपल्याकडे भारतात उपलब्ध असत्या आणि आता परदेशी वॅक्सिनना हळूहळू परमिशन दिली जाते, त्या किती उपलब्ध असतील याच्याबद्दल खरं तर शंका आहे, पण त्याच्याबद्दल कुठेतरी स्पीडअप झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे ती अशी गोष्ट आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आहेत सगळे. तर हे कोविडचं बुलेटिन, करोना बुलेटिन जे आहे Mumbai Tak चं, आम्ही रोज घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचाही उत्तर द्यायचा आमचा प्रयत्न असेल. दिवसभरातल्या कोविडशी रिलेटेड महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या द्यायचा आमचा प्रयत्न असणार आहे. तुम्ही Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि फेसबुकला आम्हाला फॉलो करू शकता आणि mumbaitak.in वरती या सगळ्या बातम्या सविस्तर बघू शकता. बघत राहा Mumbai Tak. लॉग इन करा mumbaitak.in वर.